मंडळी, आज मस्त आपण तुरीची डाळ बेसन करणार आहोत. त्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि या डाळीला स्वच्छ धुवून आपण 2 तासासाठी भिजत घालणार आहोत. आता 2 तासासाठी आपण स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आणि 2 तासासाठी भिजत घालणार आहोत. छानपैकी डाळ भिजलेली आहे, बघू शकता, एकदम व्यवस्थित भिजलेली आहे, बघू शकता. आता ह्या भांड्यात आपण मिक्सरच्या आधी वाटण तयार करणार आहोत. कोथिंबीर, जिरे, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या आहे. हे सर्व आपण ओबडधोबड मिक्सरमधून काढून घेणार. नंतर त्याच भांड्यात आपण डाळ काढणार आहोत. वाटण छानपैकी काढून घेतले मिक्सरमधून मी, बघू शकता. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊ आणि ह्याच भांड्यात आपण डाळ ही मिक्सरमधून छानपैकी पेस्ट करणार आहे. आपणही केलेली असेल ही रेसिपी, खूप छान आणि चविष्ट होते. थोडासा ठेचा बाकी त्याच्यात. डाळ मी स्वच्छ धुवून भिजत घातली होती 2 तासासाठी. आता थोडी थोडी करून मी दोनदा मिक्सरला बारीक पेस्ट करणार आहे. जास्त बारीक पण नाही, म्हणजे रवाळ राहणार आहे थोडीशी, आपल्याला दाखवतेच मी. छानपैकी पेस्ट करून घेतलेली मी, थोडे थोडे पाणी टाकून. बघू शकता थोडीशी रवाळे, थोडीशी फक्त, जास्त स्मूथ नाही पेस्ट. मोहरी, जिरे, जिरे छान फुलले का कांदा टाकून घेणार आपण. बघू शकता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ठेचा ते तयार केलेला, कढीपत्त्याची काडी एक, कांदा, मोहरी, जिरे, कढीपत्ता, कांदा टाकून घेतलेला आहे मी. कांदा छान लाल झाला का टोमॅटो टाकणार. टोमॅटो, चवीनुसार मीठ, हळद, मीठ हळद टाकून घेतलेले आहे. आपल्याला जशी चवीला आवडत असेल मीठ, कोथिंबीर थोडीशी राहू देणार आहे मी, ठेचा, आणि मिक्सरमधून डाळ फिरवलेली आहे ती टाकून घेणार, थोडीशी पाणी टाकून. तशी आपल्याला पातळ घट लागत असेल तशी त्याप्रमाणे आपण टाकू शकतो पाणी. पुन्हा मिक्सरचे भांडे पाणी घेऊन टाकणार आहे पाणी. आता बारीक गॅस केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत जा. रेसिपी कधी आवडली तर लाईक शेअर कमेंट करत जा. मिक्सरचे दोन भांडे टाकलेले आहे पाणी. आता छानपैकी आता आपण शिजवून घेणार बेसनला, पिठलाला छानपैकी ढवळत. त्याला काही गुठळ्या वगैरे होणार नाही, पण ते तळाला लागायची भीती असते ना, जेवढं पतलं वाटतं ते पूर्ण घट्ट होणार आहे. बघू शकता जसे जसे शिजेल ते तसे तसेच ड्राय होत चालेल.
बघू शकता किती छान झालेले आणि एकदम गावरान पद्धतीने तयार केलेले आपण तुरीची डाळीचे बेसन झुणका.
बीच पर सब बात करेंगे। हाँ।